सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या वतीने शहरात बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून बुद्धवंदना. सविस्तर वृत्त. दिनांक 23/5/2024 रोजी बुद्ध पौर्णिमेनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनतर्फे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाला समाजातील सर्व समाज बांधवांनी व महिलांनी जास्त संख्येने भाग घेतला. यावेळी विशाल चांदे यांनी बुद्धवंदना व त्रिशरण पंचशिलाचे पठण केल्यानंतर खीरचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमात साप्ताहिक भीमज्योत न्यूज संपादक व डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशन अध्यक्ष सुनील भीमराव वाघ, ॲडव्होकेट राहुल सिरसाट, न्याय अन्यायचे संपादक विजय तिजवीज, नवापूर चर्मकार समाजाचे अध्यक्ष छोटू अहिरे, वामन फकीरा अहिरे, जीतू अहिरे, वामनराव अहिरे, रवी पवार, राहुल नगराळे, सुमित पवार, बंटी वाघ, विक्की साळवे, रोहन पवार, गोरख नगराळे, मधु अहिरे, प्रदीप अहिरे, योगेश चव्हाण, परेश अहिरे व महिलांनीही मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. यावेळी नर्मदाबाई पेंढारकर, विमलबाई वाघ, शांताबाई नगराळे, नथाबाई नगराळे आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.